अखिल भारतीय फुटबॉल स्पर्धेत शिवाजी विद्यापीठाचे नाव खराब करणाऱ्या संघ व्यवस्थापक व खेळाडूवर तात्काळ कारवाई करावी, महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेची मागणी. कोल्हापूरला फुटबॉल पंढरी असे समजले जाते. कोल्हापुरातील अनेक फुटबॉल खेळाडू राज्य, राष्ट्रीय, आंतरराष्ट्रीय स्तरावर कोल्हापूरचा ठसा उमटवत आहेत. शिवाजी विद्यापीठाचा फुटबॉल संघ हा देखील अखिल भारतीय स्तरावर एक नावाजलेला संघ म्हणून ओळखला जातो. वेस्ट झोन स्पर्धेत शिवाजी विद्यापीठ फुटबॉल संघ दिमाखदार कामगिरी करून अखिल भारतीय विद्यापीठ फुटबॉल स्पर्धेसाठी पात्र झाला. वेस्ट झोनमध्ये जो संघ खेळला तोच संघ आणि तेच खेळाडू अखिल भारतीय फुटबॉल स्पर्धेसाठी उतरावे लागतात. स्पर्धेची तारीख एक महिना अगोदर जाहीर झाली होती. बावीस पैकी सहा खेळाडूंनी स्पर्धेत जाण्यास असमर्थता दाखवली. सोळा खेळाडूंचा संघ घेऊन जाण्याचे निश्चित करण्यात आले, परंतु या स्पर्धेसाठी फक्त अकरा खेळाडूंचेच रेल्वेचे तिकीट काढण्यात आले. अकरा तिकिटावर सोळा खेळाडू कानपूरला पाठवण्याचा निर्णय घेण्यात आला. संघ व्यवस्थापक अभिजित वनिरे संघासोबत गेले नाहीत. सोळापैकी पाच खेळाडू यांनी रेल्वेतून पळ काढली. स्थानिक फुटबॉल लीगमुळे काही खेळाडू स्पर्धेसाठी गेले नाहीत. फक्त अकरा खेळाडू घेऊन शिवाजी विद्यापीठ संघ कानपूर येथे फुटबॉल मॅचेस खेळला. यामुळे शिवाजी विद्यापीठाचे फुटबॉलमध्ये कमावलेले नाव धुळीस मिळाले. यामध्ये क्रीडा संचालक यांनी कानपूर येथे होणाऱ्या फुटबॉल संघास रेल्वेने न पाठवता विमानाने पाठवले असते तर पूर्ण संघ कानपूरला पोहोचला असता. कुंभमेळ्याची संभावित गर्दी पाहता, खेळाडूंनी प्रवास पाहता स्पर्धेतून काढता पाय घेतला अशी दबक्या आवाजात चर्चा आहे. संघ व्यवस्थापक अभिजित वनेरे सर स्पर्धेसाठी का गेले नाहीत याची चौकशी करावी. जे खेळाडू स्पर्धा सोडून माघारी आले त्यांच्यावर बंदी घालण्यात यावी. तसेच इतकी महत्त्वाची स्पर्धा असताना त्यांना सुख सुविधा देण्यात अपयशी ठरलेल्या क्रीडा संचालकांच्या कारभाराची चौकशी करावी. शिवाजी विद्यापीठाचे नाव बदनाम करणारे सर्व महाभागाची चौकशी करून त्यांच्यावर योग्य ती कारवाई करावी, अन्यथा महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेना आंदोलन छेडेल असा इशारा महाराष्ट्र विद्यार्थी सेनेचे शहर अध्यक्ष अजिंक्य शिंदे यांनी दिला आहे.